नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील शहापूर येथील शेतकऱ्यांनी 2 एकर क्षेत्रावर केळीची लागवड केली आहे. मात्र वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी घटल्याने मुंजाजी क्षीरसागर या शेतकऱ्याची 2 एकरवरील केळीची बाग उभी वाळली आहे. या शेतकऱ्याने एकूण आपल्या शेतात 13 बोरवेल घेतले असून एकाही बोरवेलला पाणी नसल्याने शेतकऱ्याचे केळीचे उत्पादन हातचे गेले आहे. लाखो रुपयांचा खर्च करून शेतकऱ्याच्या पदरी निराशा पडल्याने सरकारने मदत करावी अशी मागणी शेतकरी मुंजाजी क्षीरसागर यांनी केली आहे.
पाणी घटलं हे.
काय नाव आहे आणि किती शेती आहे तुमच्याकडे आणि?
माझं नाव आहे मुंजाजी केरबा क्षीरसागर. शहापूरमध्ये 3 एकर शेती आहे आणि बेलसरमध्ये 7 एकर शेती आहे. तर तिकडे बोर मारून तिकडून पाणी इकडे आणले, 2 किलोमीटरवर पाणी आणले, तरी या अवस्था झाली आहे. त्याचा काय करा, सगळे बोर मारून मारून परेशान झालो. आता इलाज नाही म्हणून सोडून दिली केळी, काय करावं.
किती एकर आहे?
ही 3 एकर आहे जमीन आणि बेलसरमध्ये 7 एकर जमीन आहे.
याला किती एक खर्च झाला याला आणि उत्पन्न किती आहे?
याचा खर्च लाख 1.5 लाख रुपये खर्च झाला. आता उत्पन्न काय होईल म्हणून तर आता रुपये व्हायला ना, आता एकही रुपये उत्पन्न होत नाही. खर्च तर गेलाच गेला. आता हे आता काढायला खर्च लागते याला, हे पेंदे खंदून काढायला सुद्धा खर्च लागते आता दुसरा. कारण त्याला काय आता कोण आता आम्हाला काहीतरी करून याला काय बाहेर तर काढावं लागेल ना. हे जमिनीच्या बाहेर तर काढल्याशिवाय पर्याय नाही, कारण दुसरं पीक घ्यायचं म्हणले नाही, हे जमिनीच्या बाहेर काढावं लागणार आहे. तर आता याला कमीत कमी 10,000 खर्च येते बाहेर काढण्याकरता, कारण नांगरटी करणं हे ते 12 भांडके ही खंदून काढावं लागते, ते असं निघत नाही ना. याला रोजदार लावून खंदून याला बाहेर काढावं लागते. याचा खर्च आता कमीत कमी 20-25 हजार खर्च नुसतं काढायला येते. त्याला काय इलाज आहे आता?
शेजाऱ्याचे कोणी पाणी मागितलं?
साधे अच्छा, कोणाला पाणी नाही ना, सगळं ते शेजाऱ्याचे पाणी नाही, ते कोणी देणार आलं? जास्त होईना झाले तर आपल्याला कोण देणार आहे? चार दोन मागून बघलो पण काही नाही. एक दुधाचा बोर घेतला होता, त्याचा बंद पडला. सखाराम शिवाजी पवार शहापूरचे, त्यांचा बोर मी घेतला होता समजा पाण्यासाठी, त्याचा 8-15 दिवस चालला आणि बंद पडला. त्याने बा म्हणले बा ती कळी वाळून तरी तर घेऊन जा बोरचं पाणी. 8-15 दिवस चालला, ते बंद पडला, त्याला काही इलाज आहे?
त्याच्यात टमाटे वाळलेले दिसले.
हा, टमाटे गेले वाळून, म्हणजे आता केळी वाळून पण सगळंच वाळलं ना. आता बाबा सावलीने टमाटे तरी येतील म्हणून टमाटे लावले, ते गेले आणि हे गेले, दोन्ही गेले ना. त्याचा शेतकऱ्याला इलाजच नाही काही. हा, काय करणार आहे त्याला?